आज आपण बनवणार आहोत झटपट होणारी वांग्याची भाजी. खायला खूप छान लागते आणि करायलासुद्धा खूप सोपी आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत झटपट होणारी वांग्याची भाजी. तर त्यासाठी मी इथं सात ते आठ वांगे घेतलेले आहेत. असे काटळण ताजे वांगे आहेत. हे चवीला खूप छान लागतात वांगे आणि वजनानं दोनशे ग्राम वांगे आहेत. तर आता सुरुवातीला आपल्याला हे वांगे कापून घ्यायचे आहेत. आता याचे आपल्याला काटे काढून घ्यायचे आहेत. साईडचे काटे आपल्याला काढून घ्यायचे आहेत त्याचे. याचं थोडंसं आपल्याला देठ कापायचं आहे. हवं तर तुम्ही कापू शकता किंवा तसंही कापू शकता वांगं. आता मी असे उभं वांगं कापणार आहे. या वांग्याचे आपल्याला चार भाग करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. तुम्ही दोन जरी केले तरी चालतील. अशा प्रकारे आपल्याला वांगं कापून घ्यायचं आहे आणि कापल्यानंतर आपल्याला हे वांगे पाण्यात टाकायचे आहेत, नाहीतर बाहेर जर ठेवले तर हे काळे पडतात वांगे. आता आपल्याला सगळे वांगे असेच कापून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे देठ काढायचे आहेत आपल्याला. याचे काटे काढून घ्यायचे आहेत बाजूचे. थोडंसं देठ कापायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे अशा प्रकारे सगळे वांगे कापून आपल्याला पाण्यात टाकायचे आहेत. अशा प्रकारे मी सगळे वांगे कापून घेतलेले आहेत. असे उभे वांगे कापलेले आहेत मी. आता आपण लगेचच भाजी करायला घेऊया. भाजी बनवायला मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला छोट्या पळीनं एक पळी तेल घालायचं आहे. जास्त तेल आपल्याला वापरायचं नाही आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा मोहरी. मोहरी व्यवस्थित फुललेले आहे. यामध्ये पाव चमचा जिरे घालायचे आहेत. थोडासा हिंग घालायचा आपल्याला. त्यानंतर सहा ते सात मी लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, ते घालायचे आहेत आपल्याला. व्यवस्थित आपल्याला लसूण परतून घ्यायचा आहे. त्यानंतर या इथं मी तीन हिरव्या मिरच्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत, ते घालायचे आहेत आपल्याला. लसूण आणि मिरची व्यवस्थित परतून झालेली आहे. यामध्ये घालायचे आपल्याला कापून घेतलेले वांगे. वांगे आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत.
व्यवस्थित हलवून घेतलेले आहेत. तर यावर आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे. चार ते पाच मिनिट हे वांगे शिजेपर्यंत आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि नंतरच आपल्याला बाकीचे मसाले घालायचे आहेत यामध्ये. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. तर आता आपण याला एकदा हलवून घेऊया, कारण स्टीलचे कढई आहेत त्यामुळं खाली लागण्याची शक्यता राहते, त्यामुळे आपल्याला मध्ये एकदा हलवून घ्यायचं आहे. वांगे हे लवकर शिजल्या जातात. आणखीन आपल्याला दोन ते तीन मिनिट झाकण ठेवून याला शिजवून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिट मी हे वांगे शिजवून घेतलेले आहेत. वांगे शिजलेले आहेत. यामध्ये तुम्ही एखादा बटाटासुद्धा अशा प्रकारे उभा कापून घालू शकता, खूप छान लागतं. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला सुके मसाले. हळद घालायची आपल्याला थोडीशी, मॅगी मसाला घालायचा आहे थोडासा. या या ठिकाणी तुम्ही चाट मसालासुद्धा घालू शकता. लाल मिरची पावडर घेतलेली आहे मी, थोडीशीच घातलेली आहे मिरची पावडर, कारण आपण हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची आपल्याला. धना पावडर घेतलेली आहे. इथं गरम मसाला घेतलेला आहे मी. आता सगळ्यात शेवटी आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे यामध्ये. व्यवस्थित हलवून घ्यायची आहे भाजी आपल्याला. आता यामध्ये थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. खूप छान लागते अशा प्रकारे केलेली भाजी आणि करायला सुद्धा पाच मिनिटात भाजी तयार होते. मी भरपूर वांग्याच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. अशी मस्त झालेली आहे. आता यावर एक मिनिटभर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. एक मिनिटभर झालेला आहे, तर आता आपण झाकण काढून बघूया. मस्त अशी वाफ आलेली आहे आणि मसालेसुद्धा आपल्या वांग्याला व्यवस्थित लागलेले आहेत. अशी मस्त झालेली आहे वांग्याची भाजी. कशी जरी केली तर वांग्याची भाजी खूप छान लागते. अशी मस्त झालेली आहे भाजी आपली. तर आता ह्याला खाली काढून घेऊया. आपण आता सर्व करून घेऊया. अशी मस्त झालेली आहे आपली वांग्याची भाजी.
झटपट अशी आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. खायला खूपच टेस्टी लागते. अगदी पाच मिनिटात तयार होते. तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकता. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.